नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजचं आपलं पॉडकास्ट असणार आहे. नमस्कार मंडळी, मी भामटी स्वागत करते तुम्हा सर्वांचं आजच्या आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये. I wish आणि आणि मामा. अरे आजकाल एक दुसरा मिठ्ठू मिया मिठ्ठू बोलायला पण लागलाय, बघितलं की नाही तुम्ही? आजकाल थोडं चेंज पण झालं आहे एक दोन व्लॉग्समध्ये. नमस्कार मंडळी, मी मशाल स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये. I wish आणि मामा. थांबा, तुम्हाला मी भामटीला दाखवतो. भामटी, मला खूप बरं नाही आहे, मला कसंच होतं आहे सकाळी, मला खूप बरं नव्हतं मंडळी, मला उलट्या येत होत्या आणि चक्कर कशीशीच होत होती. आणि काय सांगू मी तुम्हाला, मला तुम्हाला सांगूशी वाटतं की मला अजिबातच बरं नाही वाटत आहे, चक्कर येते. ठीक आहे, काही हरकत नाही, मशाल आज सगळं काम करतील. मला खूप जास्त कमजोरी वाटते है ना मशाल, खूपच जास्त मला कमजोरी वाटते है ना. अरे मशाल काय सांगणार, कमजोरी तुला वाटते, मग मशाल कसं सांगणार? मशाल काय तुझ्या आत घुसून बघणार का तुला कमजोरी वाटते की नाही वाटत आहे? जे आता बघून लोकांना वाटतं तेच मशालला वाटणार, जे तू सांगणार तेच मशालला वाटणार. काय बोलते. आणि लगेच एका दिवसात ठणठणीत बरी झाली आणि लगेच दुसऱ्या दिवशी बाबा असं तसं पण नाही, तोंडाला चव येण्यासाठी सुकी मच्छी बिच्छी करून एकदम खरपूस भाजून खाल्ली, आडवा हात मारला. हे असं कुठला आजारी माणूस असतं भाई की जे आजारपणात सुकी मच्छी खातं? तर खात असतील बाबा, म्हणजे हा तर डोळ्यांचाच प्रकार दिसतोय मला. एकतर लोकांना ना काय कामधंदे नसतात, स्वतःची माहिती नाही कुठली, एकदम twenty four thirty six twenty फोरवाली figure घेऊन फिरतात की काय, ते लोकांना जरा पण काय कुठे ओटीपोट असं तसं काही दिसलं की सुरू होतात, प्रेग्नेंट आहे प्रेग्नेंट आहे. अरे जगात दुसरे काय कामधंदे नाहीत का प्रेग्नेंट होण्याशिवाय? बघावं तेव्हा ज्याला त्याला तुम्ही जाणार का? काय सुईण बीण आहात का की वाट बघत असता कोणाची प्रेग्नेंट होण्याची? आणि त्याच्याहून महान ही बया ही आणि सांगते की प्रत्येक मुलामध्ये वगैरे ना असं चार पाच वर्षाचा गॅप हवा म्हणे, प्रत्येक स्त्रीला ना असं सेकंड प्रेग्नन्सीसाठी प्रिपेअर होण्यासाठी चार पाच वर्षाचा गॅप असला पाहिजे. अरे कायच्या काय, म्हणजे तुम्ही काही मेडिकल फॅक्ट्स काही न चेक करता काही तोंडाला येईल ते बरळता का? असं काहीही नसतं. एटीन मंथ्सचा मिनिमम गॅप असतो, त्यानंतर तुमच्या सोयीनुसार तुम्ही ठरवू शकता की काय करायचं आहे काय नाही करायचं आहे, सेकंड चान्स घ्यायचा आहे नाही घ्यायचा आहे. तुम्हाला दोन लहान मुलं, दोन टॉडलर्सना सांभाळायला झेपेल का? तुम्ही जॉब करताय का? तुम्ही घरी आहे का? बाकी पण फॅक्टर्स असतात यार. तुम्ही असे काय पण फालतूगिरी, तू ना बाई ये बाई, तू धुणी भांडीच कर, तुझी तर म्हणजे त्याच्यापेक्षा पण कमीचीच आहेस तू.
सो तेवढीच लेवलमध्ये राहा, फालतूचं एक्स्ट्राचं ज्ञान नको देऊस. फक्त इतकंच बोलली असतीस ना चाललं असतं की बाबा आम्ही नाही आहे, माझं असं असं आहे, थोडंसं दिसतं माझं पोट, पण मी प्रेग्नेंट नाही आहे, बस. बाकी तू काहीतरी फॅक्ट्स वगैरे सांगायला जाऊ नको जे अस्तित्वातच नाही आहे. स्वतःचं कोणाचं उगाचच आपली बक बोलली असती. आता खूप मोठं शाणपणा नको दाखवायला जाऊस का बस. काय काय उपाय सांगतात बाबा. नजर काढ स्वतःची, तुला नजर लागली असेल. कोणाची नजर? बोंबलीची? बाबा बाकी कोण हिला नजर लावणार? आणि कशाला बोंबील तरी कशाला लावेल ना नजर? तिच्याकडे असं काय आहे जे तिच्याकडे नाही आहे नजर लावायला? उलटं बोललं तर गोष्ट वेगळी आहे. हिला कसली नजर लागते? अच्छा ओके, हां तिच्या सुखी संसाराला नजर लागते का? काय तर मग असल्याने येऊ नये, व्हिडिओ बनवू नयेत एवढेच जर लागते तर. काय नाही, एवढी खाते पिते चांगली टुणटुणीत उड्या मारायला पहिला नंबर आहे तिचा. कशी करते बघितला ना, झापझूप हात हलवते वायपरसारखी. आणि त्या दिवशी मशालला बोलवत होती, ते मार्केटमध्ये कुठे दाखवायला गेलेली तर असे हातवारे करून बोलवते ते. एकतर मला ते क्योंकि सास भी कभी बहू थीची आठवण येते, क्योंकि सास भी कभी बहू थी, त्याचं टायटल सॉन्ग होतं ना, तर ती कशी स्मृती इराणी आतमध्ये बोलवते असं हात करून, तशी तसं काय म्हणजे ही स्मृती इराणीचे तर म्हणजे कशीच कशाचीच सर नाही आहे, पण जस्ट मी एक्झाम्पल देते असं तसं हातवारे. आणि हिचे डोळ्यांचे जे हावभाव आहेत आणि असं जसं काय काय करते ना, असे मिचकवते आणि असे फिरवते असे गरकन आणि ते हात करते, त्याच्यावरून मला दुसरं गाणं आठवलं. आजा गुफा में आ, आजा गुफा में आ, आजा गुन्हा कर ले, आजा गुन्हा कर ले. जरा माणसात आणि ना जे असतात असं दाखवतात, मार्केटमध्ये फिरतात किंवा आपल्याला गोष्टी दाखवतात, कुठे काय मिळेल याची माहिती देतात, त्याचा पण एक डेकोरम असतो, बोलण्याची एक पद्धत असते. ही त्या माणसांना जिथे म्हणजे जे शॉपकीपर्स असतात त्यांना तर अरे तुरे, हां तो कमी करेल, तो दाखवतो आहे, तो म्हणाला आहे कमी करेल, आता बघूया, आता बाराशेला म्हणाला आहे पण देईल चौदाशेला. अरे काय ही बोलायची पद्धत. म्हणजे जे नॉर्मल जे मोठे मोठे सो कॉल्ड व्लॉगर्स आहेत ना, ते पण जाऊन असं म्हणतात की बाबा ते करतील कमी, ते म्हणाले आहेत इथे त्यांनी ही प्राईस सांगितली आहे. जरा बोलायचं एक पद्धत असते. हे आहे ना कसे गावठी उठले आणि हातात कॅमेरा घेतला आणि सुरू झाले, हे असलेच. त्याच्यामुळे ह्यांना काय कुठलं काय येणार आहे आणि काय बोलायचं, कोणाला कसं इज्जत द्यायचं. ह्यांना फक्त स्वतःची इज्जत द्या बाबा, ह्यांना कोणी काही बोलू नका. हे मोठे मानाचे, पण दुसऱ्याला कसं पण बोलायचं. अरे शॉपकीपर असला म्हणून काय झालं, मेहनतीचं खातो ना भाई. आणि हिला कोणीतरी विचारलं होतं की कुठल्या डिपार्टमेंटमध्ये कामाला आहे मशाल, तर बी पी ओ सांगते. अगं बी पी ओ डिपार्टमेंट नसतं, बी पी ओमध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट असतात. कॉलिंग असतं, सेल्स असतं, ग्रीवियन्स असतं, बरंच काय काय वेगवेगळे डिपार्टमेंट असतात. हां, आणि हाऊसकीपिंग पण असतं, ते कसं विसरली मी. हां, तर मे बी तर तू विचारून घे आणि सांग. आता मी तुला माहिती दिली आहे. बी पी ओ म्हणे, बी पी ओ त्याचं आहे का, का मालक तो आहे मशाल शेठ? एकदम हा टिक्का बिक्का तर असा लागतो की शेट्टी भाऊचा बिझनेस हाच टेक ओव्हर करणार आहे. एकदम फुल, एकदम तुम्हाला दिसेल गल्ल्यावर बसलेला असा मशाल सेठ, अशा नोटांची गादी अशी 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 अशी. अरे उडवणार नाही म्हणते मी, मोजत असेल. मशाल सेठ असा काही शेट्टी भाऊचा मानसपुत्र वगैरे आहे का? म्हणजे शेट्टी भाऊने याला मानसपुत्र करून वगैरे घेतलाय की काय? ते मशालला जेवण बनवायला लावलं आणि इकडे ही आपली काहीतरी स्वतःचेच व्हिडिओ बघत होती आणि स्वतःचंच मागून व्हिडिओचा आवाज येत होता. काय एडिट करत होती का काय माहिती. आता काय खरं नाही बाबा. मशाल बोलत होता, मी तुम्हाला जास्त दिसू शकणार नाही कारण मी कॅमेरा पकडलेला असतो ना. तर ही म्हणे की हो आता हेच करायचं आहे, आता असं चालूच राहणार. <laughs> अरे वा, अरे हे भी बहुत जहरीली नागिन है. हाँ, हंस हंस के मारने वाली है, डसती है, मारती भी नहीं है. डायरेक्टली मशालला सांगते तुझं पण तुझ्या जिज्जाजीसारखंच होणार आहे, समजलं ना? कॅमेरा मन म्हणून राहायचं माझ्या मागे मागे. आणि यार खरंच यार लोक धन्य आहेत. माझा ना मला खरंच असं ना सच्चाईवरनं भरोसा उठलाय. म्हणजे लोक असे आहेत ना की कोणालाही सपोर्ट करतात, काही बघत नाही कोण सच्चा आहे, कोण काय आहे, कोण खरंच किती मेहनत घेते नाही घेते, कोणाला आयतं द्यायचं, हेच आपण का नाही करू शकत, हे आपल्याला मिळालं असतं का? अरे जरा विचार करा ना तुम्ही, जरा विचार करा. काय येड्यासारखे. आणि हिचे तर डायलॉग तर बघा भारी एकदम. मला ना सगळ्यांना भेटावंसं वाटतं, मला इतकं भरून येतं ना, मला इतकं असं वाटतं ना, मला असं कधी मी अपेक्षाच केली नव्हती, मला इतकं प्रेम मिळेल, मला खरंच इतकं इतकं भरून येतं ना, म्हणजे सगळ्यांना मला असं वाटतं की मला कुठून कुठून लोकं बघत असतील. आणि बापरे ओ बहन, निच्या निच्या चालली लगेच, मी किटीन किटीन बघत असतील आणि मला असं वाटतं, मला तसं वाटतं.
एक ते ती कॉन्ट्रोवर्सी करून एवढं खाल्ली मलाई, तिचं तर नाव नाही, तिला तर नाव ठेवते, तिचं एकदा पण बोलत नाही बाई ताई तुम्ही एवढं नाटकं केलीत, पण ठीक आहे, माझे नाते तुटले, नाते संबंध तुटले, पण चालेल, पण मला घबाड हाती लागलं तुम तुमच्यामुळे, तर ॲटलिस्ट त्याच्यासाठी तरी तिचे आभार मान गं बाई. नाहीतर तो मशाल असायचा ना शेट्टी भाऊकडे प्लेट्स उचलायला, ते तरी नाही करावं लागत आहे, नाहीतर कुठे झालं असतं असं सुखासुखी चॅनल ओपन केलं असतं तर झालं असतं का? तर ठीक आहे, काही का होईना, तुमचं लाईफ तर सॉर्ट करून दिलं की नाही ताईंनी, बघितलं? कदाचित तिचं असंच असेल काय गं बोंबले, तू हे म्हणूच शकते की मला ॲक्च्युली ना असंच माझ्या भावाचं लाईफ सेट करायचं होतं, पण ते असं झालं नसतं म्हणून मी तसं केलं, हा माझ्या मनाचा मोठेपणा आहे. तू पण बोलून घे गं, कोणाला काय कळते इकडे. बघितलं ना कसे लोक काय काय घेऊन वगैरे यायला लागलेत बाबा. दुसरी किरकिरीण त्या ढप्पू झप्पू झमुऱ्याला कसं लोक आपले येऊन येऊन गिफ्ट देतात, तसली ही ही पण सगळीकडे आत्ता कळतंय की कशाला आपण आपलं आपल्याला वाटतंय की सेफ्टीच्या दृष्टीने बरं नाही, नाही सांगितलं पाहिजे सिक्युरिटी रिझन्स, पण ही भामटी मा पोचलेली आहे, आपल्या समजच्या बाहेर आहे. आपण आपली सोच जिथे संपते ना मंडळी, तिथे हिची चालू होते. त्याच्यामुळे हिने ते सगळं ॲड्रेस वगैरे दिलं, म्हणजे लोकं येतील, गिफ्ट घेऊन येतील. बाकी जर काय प्रॉब्लेम वाटलाच तर आपला मशाल भाऊ आहेच बाउन्सर, देईल एक असा, हां, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. आणि घर काय तसं म्हणजे हे नाही ना असं आपल्यासारखं काय बाबा असं बंदिस्त किंवा बंद नाही आहे ना, असं चाळीतलंच आहे थोडंफार म्हणायला गेलं तर. आणि सगळं असं रेलचेल वगैरे असते लोकांची, तसं त्यामुळे काही अशी भीती पण नाही आणि येऊ शकतात मग लोकं. आता एक गिफ्ट आले, उद्या दहा येतील बघा तुम्ही. आत्ता मला कळलं, तरीच मी विचार करते की बाई काय आपली ही सगळ्यांना सांगते कुठे राहते, अगदी पहिल्या व्हिडिओपासनंच एकदम सर्वांना सांगू लागली की कुठे राहते. रूप महल प्रेम गली खोली नंबर चार सौ बीस. Excuse me please. Bedsheet बदलायची आहे बाबा मला, मी रोजच्या रोज बेडशीट बदलते. बेडशीट, हे बापरे. आणि म्हणे मला पण जॉब करायचा आहे, मी पण जॉबला जायची आणि मशालबरोबरच. ही पण बी पी ओमध्ये होती मंडळी. अरे बापरे, म्हणजे नक्कीच कन्फर्म आहे, कन्फर्म. कुठलं डिपार्टमेंट माहिती आहे ना मंडळी, तेच.
नाहीतर कसं काय ना सांगूशी वाटते बेडशीट आणि पाहिजेलायला बी पी ओमध्ये घेतलं. मी असं ना आमच्या आयविशला पाण्यात टाकते आणि तीन मिनटं गाणं म्हटलं ना की आयविश झोपलाच पाहिजे. बघा कसं मी फक्त तीन मिनटं गाणं म्हटलं, तीन ते चार मिनटं म्हटलं असेल आणि आयविश झोपला माझा. किती छान झोपला बघा. अरे जर बाळाची वेळ झाली असेल झोपायची, त्यांचं स्केड्यूल फिक्स असतं, तर त्याची वेळ झाली आणि त्याला दुधाची बाटली दिली तर तू गाणं म्हण नाही तर नको म्हणूस, तो झोपणारच आहे. त्याच्यामुळे उगाचच तू गाण्याचा प्रोग्राम करण्याची काही गरज नव्हती. आणि ठीक आहे बाबा, नाव सेम असलं म्हणून काय झालं, नावामुळे काही कोणाला सगळेच सिंगर बनत नाहीत बाबा. आणि काय तो काय सिंगिंगचा प्रोग्राम आहे की कुठलं चॅनल आहे, हां लिटिल चॅम्प्स आहे की इंडियन आयडल आहे की काय आहे सारेगामापा. इतका वेळ इतकं पूर्ण व्हिडिओवर गाणंच गात बसलेली आणि बापरे आम्हाला आम्हाला झोप नाही, म्हणजे मी झोपेला आलेली जागी झाली, झोपी गेलेला जागा होईल बा. फुल एकदम स्वतःला आर्टिस्ट वार्टिस्टच समजते हा. अशोक मामा काय, साहेब काय आणि काय काय बोलायला कोणाला ऐकत नाही. आता साहेब जिंकून आले पण साहेबांचं काय नाव नाही, एक नाही की दोन नाही. कोणीतरी कमेंट पण केलेली की तुमचे साहेब जिंकून आले मग काय आता, ये आपले साहेब जिंकून आले, पण काही त्याच्यावर रिॲक्शन नाही. आणि बाकी सगळ्या कॉमेंट्सना रिप्लाय केला होता, सगळ्या कॉमेंट्सना हार्ट दिला होता, पण त्या कॉमेंटला नाही. का गं, काय झालं? आणि अशोक मामा वगैरे असं जसं काय ही तर कुठली मोठी इंडस्ट्रीतलीच आहे. आणि बापरे ती नंदूबाई कमी होती म्हणून आता हिला झेलायचं. तिच्याकडनं शिकून शिकून आहे ना हिने बरोबर हिचा काट्याने काटा काढलाय. आता तर मला तसंच वाटतं, काय ते रील्स बनवणं आणि सेम टू सेम नंदूबाईची कॉपी, तसंच हिरोच्या लिरिक्सवर पण लिपसिंग करणं आणि ती कुठली ती ॲक्टिंग, चेहऱ्याचे हावभाव आणि बापरे असे हॉरिबल ते डोळे मिचकणं आणि अशी मान डोलावणं आणि ते काय ते अंगविक्षेप करणं, यक कहाँ से आते हैं ये लोग. आणि काय ते कमेंट्स करणारे, काय आवडतं रे बाबा तुम्हाला. मला मुळातच आहे ना हा रील हा प्रकारच मला ना काय समजच्या बाहेर आहे. म्हणजे सिरियसली तुम्ही व्लॉगर आहात, तुमचं काम आहे लोकांना काहीतरी धुणी भांडी दाखवणं, म्हणजे जे तुमचं जे काही जॉनर असेल ते ते तुम्ही दाखवणार, राईट? की तुम तुम्ही जर धुणी भांडी व्लॉगर असाल तर तुम्ही धुणी भांडी दाखवणार, किंवा तुम्ही लाईफस्टाईल तुमच्या सो कॉल्ड लाईफस्टाईल व्लॉगर असाल तर तुम्ही तुमची लाईफस्टाईल दाखवणार वगैरे. तर तुमच्या लाईफस्टाईलमध्ये हे नाच गाणं आणि हे सगळं येतं. तुम्ही हिरो हिरोईन आहात का रिअल लाईफचे?
ते जे ॲक्च्युअल ॲक्टर ॲक्ट्रेस असतात त्यांचं ते काम असतं म्हणून ते नाचगाणी करतात. तुमचं काय आहे? तुम्ही कोण आहात? तुम्ही काय ट्रेनिंग घेतलं आहे का त्यामध्ये? ॲक्टिंग स्कूलला गेलायत का? किंवा तुम्ही नाच गाण्याचं ट्रेनिंग घेतलं आहे का? उगाचच काय आहे? म्हणजे हा रील प्रकार आला आणि ह्या लोक ह्या लोकांसारखे जे आहेत ना पागल लोक, त्यांच्यासाठी तर म्हणजे काय सोन्याहून पिवळं झालं आहे. आणि काही लोकांना बघणं म्हणजे इतकं टॉर्चर झालं आहे ना, असं वाटतं की काय याला धरबंदच नाही आहे. कोणीही उठतं आणि उठसूट कशावर पण रील करताय आणि काय तो एक मशाला आहे त्याचा, तो तोंडच उघडत नाही, असं वाटतं तोंडात काहीतरी बकनाच भरून ठेवलं आहे. ती दिलकी तडप तडप बघितली तिची, असं वाटत होतं तिला ॲसिडिटी झाली आहे. काय जळजळतं का बाई, हिला इनो द्या कोणीतरी. आणि त्या दुसऱ्या गाण्यात त्या मुलाला नाही उडवता येत आहे तरी पण इतकी त्याला अशी हातात घेऊन वर उडवते. बापरे, मला तर असं काळजात कसं तरी होत होतं, एवढं त्या मुलाला असं भावल्यासारखं. भावलाय का तो? अरे मुलांची तरी इज्जत करा, त्यांना तरी जरा वापरू नका. कसले रे तुम्ही सगळे नुसते मुलांना दाखवून दाखवून नुसतं बच्चा दिखाव पैसे कमाव. आणि तसंच बोंबलसारखं आधी रेडीच नाही राहायचं, म्हणजे काय ते गाणं सुरू झालं तर नुसतं असंच कॅमेराकडे बघत राहायचं असं, हां हां वन टू थ्री हां स्टार्ट झाला, आणि मग ते ॲक्टिंग करायला घ्यायचं वगैरे. आधी नीट शिका ना, आधी नीट एफर्ट घ्या. ह्यांना ना असं माहिती झालं आहे की आपण आहे ना काहीही टाकलं तरी खपणार आहे. लोकं मंदभक्त तिथे बसलेलेच आहेत, त्याच्यामुळे ते बघायला तयारच आहेत, आपण काहीही टाकूया. तसं यांना ना तो कॉन्फिडन्स डेव्हलप झाला आहे आणि हा कॉन्फिडन्स डेव्हलप होतो आहे ना, हे मला वाटतं समाज विघातक आहे आणि थोडंसं खूप डेंजरस आहे भावी पिढीसाठी. अक्षरशः म्हणजे जे ज्या मुलांकडे टॅलेंट आहे ती लोकं मागे पडत आहेत, त्यांचं ॲक्च्युअल टॅलेंट रेकग्नाईज केलं नाही जात आहे. कितीतरी यूट्यूबवरती असे चॅनल आहेत जे सिंगिंग दाखवतात, आपलं डान्सिंग दाखवतात, त्यांचे स्किल्स दाखवतात, पण लोकं ते नाही पाहत, ते नाही सबस्क्राईब करत. आणि त्यांचं ॲक्च्युअल म्हणजे ट्रेन डान्सर्स, ट्रेन सिंगर्स असे आहेत, पण ते नाही, त्याला एवढं त्यांना खूप झगडावं लागतं, खूप मेहनत घ्यावी लागते, खूप हातपाय मारावे लागतात, तेव्हा दहामधला एखादा कोणतरी सक्सेसफुल होतं आहे. दहा पण नाही, शंभर हजारांमधला एखादा असेल. आणि ह्यांचं काय आहे, काहीच कशात काय नाही, काही वाटेल ते चाललं आहे, थिल्लरपणा चालला आहे, फालतूगिरी चालली आहे. हे कोणाला तरी डिप्रेसिंग वाटू शकतं. म्हणजे खरंच जरा विचार करा. आणि ह्याच्यासाठी ना लोकांनी ना उघडा डोळे आणि बघा नीट ह्या उक्तीचा प्रयोग करण्याची गरज आहे. खरंच डिझर्विंग माणसाला द्या ना तुम्ही. ह्यांना काय आहे, हिचं असं काय कर्तृत्व आहे, किंवा हिच्या नंदूचं, किंवा होम सो एव्हर कोणाचंही, ह्या ज्या धुणी भांडीवाल्या आहेत ह्या सगळ्यांचंही, ह्या ज्या रील्स बनवतात ह्या कोण हिरोईनी आहेत का?
ह्या कोण काय आहेत की ह्यांना इतकं उचलून धरलंय पब्लिकने. This is so wrong आणि this is so sad. आणि ही बाई इतकी इतकी भयंकररित्या आपल्या नंदूला फॉलो करते ना. आता हेच घ्या, ती तिने मुलाला ह्या आधी मराठीमध्ये शिकवलं होतं नंबर्स एक दोन तीन. तो मुलगा बोलतोय त्याच्यावरून कळतंय, कारण मुलं ही देवाघरची फुलं असतात, त्यांना तुम्ही इतक्या सहजासहजी नाही मॅनिप्युलेट करू शकत. इतक्या लहान मुलाला तर नाहीच नाही. त्याला जे शिकवलंय तो आपला बिचारा बोलतोय, पण ही त्याला म्हणते one ball one one two, तरी पण तो तीन चार पाच. अरे आता अचानक काय झालं, आता वन टू का? तू शिकवलंयस का त्याला? तर तो बोलेल ना. तू आधी तर त्याला एक दोन तीन चार शिकवलं, त्या पद्धतीने तो बोलतोय, आणि आता वन टू थ्री बोलते. किती खाली पडणार ग, किती खाली पडणार, कसली बाई आहे ही. आणि सगळ्या रीलवरती तसंच तो छपरी डान्स करत असते. म्हणजे बाबा नको ना, नको अत्याचार करूस आमच्यावरती, कशाला डोळ्यांना टॉर्चर करते आमच्या. आता तर काय बाबा लेकाचा बड्डे येतोय आणि वडिलांनी काय चेन बिन घेतली आहे. आणि अगदी सांगते हां, हे मी काही यूट्यूबच्या पैशातनं घेतलं नाही आहे. अरे भाई तू यूट्यूबच्या पैशातनं घे, नाही तर आणि कुठल्या पैशातनं घे, आम्हाला काही फरक पडत नाही. ते नाही दाखवलंस ना तरी चालेल, स्वतः कर, स्वतः काय ते घाल, नको घालू, तुमचं काय करायचं ते तिकडे काही करा. उगाचच ते दाखवायचं आणि मग त्याच्यावरती व्हिडिओ छापायचे आणि लोकांना पण प्रत्येक वेळेला किती ग्रॅमचं आहे, कितीला पडलं आहे ते का, आता लगेच तुम्ही काय तिच्या सोनाराच्या दुकानात पळणार आहे का? मग आता ती पण मावशीसारखी स्कीम घेणार, मग ती पण ते सगळं सांगणार आणि मग तिला पण मॉडेल बनवणार का त्याच्या दुकानाची, ज्वेलरची. काय माणसं आहेत रे एक एक. खरं तर आहे ना हिच्यापेक्षा ना मला तिच्या मंद भक्तांचाच राग येतो. हाणा रे कोणीतरी त्यांना. आणि कसं लाडात बोलत होती बघितलं का, की हाऊस क्वीन, हाऊस क्वीनसाठी मला आदर आहे. म्हणजे ज्या हाऊसमधल्या क्वीन आहेत ना, ज्या घरात काम करतात, तर त्यांच्यासाठी मला खूप आदर आहे, मला हाऊस क्वीन खूप आवडते. हो हो माहिती आहे, माहिती आहे, घनिष्ठ सख्खी मैत्रीण. आणि हे कोणी मनाला लावून घेऊ नये हां. हे मी काही कोणाच्या चॅनलचं वगैरे नाव घेत नाही आहे, स्पष्ट सांगते. ज्या घरातल्या राण्यांबद्दल ती म्हणाली त्याच घरातल्या राणीबद्दल मी बोलते, म्हणजे राण्यांबद्दल. हे बोंबलीला कसं सगळीकडे गेल्यावरती असं फ्रेश वाटतं, खूप मस्त वाटतं, खूप छान वाटतं, एकदम फ्रेश वाटतंय आणि खूप पॉझिटिव्ह वाटतंय. तसं हिला पण प्रसन्न वाटतं, प्रसन्न वाटतं. अरे बापरे, जिथे जाईल तिकडे नुसतं प्रसन्न वाटतं, प्रसन्न वाटतं. एक गोष्ट तुम्हाला सांगूशी वाटते मंडळी, की जे वॉश बेसिंग असतं ना ते साफ करायला ना तुम्ही रोजचा आपला काथ्या वापरायचा नाही, त्याच्यासाठी वेगळा काथ्या वापरायचा. हां, म्हणजे ते चांगलं असतं, स साफसफाईच्या दृष्टीने खूप चांगलं असतं. वाह, काय मौल्यवान इन्फॉर्मेशन दिली आहे खरंच. म्हणजे हे तर आम्हाला माहितीच नव्हतं. पण आमच्याकडे तर बेसिंग नाहीच आहे, आमच्याकडे बेसिन आहे, बेसिन. आणि आमचं रुटीन पण नसतं, आमचं रुटीन असतं. त्यामुळे आम्ही आमच्या रुटीनबरोबर तुमचं रुटीन नाही रिलेट करू शकत. आधी शिकून घ्या ताई, नंतर व्हिडिओ बनवायला घ्या, ठीक आहे. थोडा ब्रेक घ्या, जरा चार शब्द कसे बोलायचे, कसं प्रेझेंट करायचं ते जरा नीट शिकून घ्या. एकतर मला ना कळतच नाही आहे, तरी ती बाबा बोंबली तरीच म्हणते ही अशी कशी, ही थोडी तिकडे पोचली ना नशिबाच्या जोरावर म्हणून थोडी तरी नीट बोलायला शिकली. तरी सोडवायला वगैरे चालूच असतं, सोडवतच असते. पण भाव पण तसलाच, तो पण पाहिजेलाच आहे. बघितलं, ऐकलं ना तुम्ही म्हणते सेम बरोबर एकदम शोभतात. म्हणजे ह्याच्यावरूनच आपण अंदाजा बांधू शकतो, जर बोंबली इथे राहिली असती तर ही बोंबलीचीच टू पॉईंट ओ आवृत्ती आहे. आणि बर्ड अँड ॲनिमल लवर्स आणि जे कोणी प्रोटेक्शन ग्रुपवाले ते जे झमुऱ्याला तेव्हा एवढं बोलत होते ना की झमुऱ्याच्या आजीकडे पोपट आहे आणि मग त्याला हे केलं पाहिजे आणि कंप्लेंट केली पाहिजे वगैरे, तर इकडे पण बघा, इकडे पण जरा बघा, इथे पण आहे. मग ह्यांचं कसं चालतं, ह्यांना कसं नाही कमेंट येत, ह्यांच्या बाबतीत कसं काय लोकं खपवून घेत आहेत आणि एवढूशा बंदिस्त खोलीत त्याला ठेवलं आहे. त्या आजीचं घर तरी मोकळं आहे, मोकळं म्हणजे घर मोकळं नाही आहे पण निसर्गरम्य जागेवर आहे, आजूबाजूला झाडी आहे, जरा वातावरण तसं आहे. ह्याचं काय आहे, इथे आणून ठेवलं आहे त्याला कैद करून, त्याचं काय आहे? मग ते पण जरा बघा. काय म्हणता मंडळी, बरोबर ना? कायदा हा सर्वांसाठी समान असला पाहिजे नाही का? असं तर मग मंडळी ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. उद्या येते एक मस्त दणदणीत पॉडकास्ट घेऊन. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.